स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचे खूप खूप आभार आहे, मनापासून धन्यवाद आहे. आपले 4K subscriber पूर्ण झालेले आहेत. असंच तुमचं सदैव प्रेम आपल्या चॅनलवर असू द्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी नोकरी आणि संदर्भात नवीन नवीन माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक जास्त करत जा आणि शेअर करत जा. तर बघा पुढे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जिल्हा न्यायालय भरती ते सेकंड आन्सर की कधी येणार आहे की नाही याच कारणामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी संतप्त झालेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, तुमची सेकंड आन्सर की केव्हा येणार आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा मित्रांनो पुढे आता. तर मित्रांनो, ज्या हालचाली आहेत त्या सुरू झालेल्या आहेत सेकंड ॲन्सर की संदर्भात. बघा मित्रांनो, लवकरच तुमची सेकंड ॲन्सर की पण जाहीर होणार आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट देतच असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करत जा. बघा, सेकंड आन्सर की तुमची लवकरात लवकर जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी नवीन माहिती आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आता जास्त टेन्शन घेऊ नका मित्रांनो, तुमची सेकंड ॲन्सर की पण जाहीर होणार आहे. त्यामुळे थोडं आता लोकसभा वगैरे निवडणुकामुळे थोडं लेट होऊ शकतं मित्रांनो, मागे पुढे होऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.